नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक ॲप घेऊन आलेलो आहे. त्या ॲपमधून तुम्ही दिवसाला 500 ते 1000 रुपये कमवू शकता. खूप चांगला ॲप आहे, नक्की वापरून बघा. मी तुम्हाला सर्व डिटेल बाय डिटेल सांगतो, तुम्ही ॲप कसा डाउनलोड करायचा, कसा घ्यायचा. आता मी प्लेस्टोरवर या, प्लेस्टोरवर आलात, हे सर्च बारमध्ये जा आणि सर्च करा. सांगतो काय सर्च करा, pocket Money ॲप नाव, ॲपचं नाव आहे pocket Money. हा सर्च करा ॲप आला. हा बघा, माझं ओपन आहे, मी अगोदर डाउनलोड केलेला आहे ॲप, तुम्ही जाऊन डाउनलोड करा. हा खूप छान ॲप आहे. तुम्ही दिवसाला 500 ते 1000 रुपये कमवू शकता ॲपवरनं. असं तुम्ही टाईमपास करत असता, रील बघत असता, टाईम वेस्ट होतो. तो टाईम तिथं घालवण्यापेक्षा इथे ॲपवरती टाका. तुम्ही दिवसाला त्याच ॲपवर तुम्ही 500 ते 1000 रुपये कमवाल. इकडे बघा, 1 करोड लोकांनी डाउनलोड केला आहे, 1 करोड लोकांनी. तुम्ही जाऊन डाउनलोड करा. तुम्हाला सांगतो कसे पैसे कमवायचे आणि कसे बँकमध्ये ट्रान्सफर करायचे हे सांगितलं, सर्व सांगतो मी. तर आता बॅक या, आल्यानंतर डाउनलोड केल्यानंतर माझं डाउनलोड आहे, तसं ओपन करा. ह्याला ओपन करा. हा बघा, इथं आला ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू, याच्यावरती क्लिक करा. क्लिक करा याच्यावरती. हां, झाला. आता इथे येईल इसी वे टू अर्न. हे बघा, इसी वे टू अर्न, हे खूप सोपं आहे इथं पैसे कमवणे, खूप सोपं आहे. इसी बघा, डेली बोनस, तुम्हाला दररोज बोनस भेटतील, रोजचे बोनस आहेत, रोज बोनस भेटतील तुम्हाला. नेक्स्ट करतो. बघा, high reward earning, high reward, इथं मोठी मोठी रिवॉर्ड असते, किती 500पर्यंत, 250, 50, मोठे मोठे मला इथं रिवॉर्ड भेटतील, ऑफर भेटतील. तर तुम्ही ऑफर नक्की हे करा. दिवसाला तुम्ही इथना विचार करा, 500 ते 1000 रुपये इथं तुम्ही कमवू शकता. असा तुम्ही टाईमपास करत असता रील बघण्यात. बघा आला, बघा आला इथं आपला ईमेल टाकायचा, जीमेल टाकल्यानंतर मोबाईल नंबर येईल, तुमचा कुठला जो मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. आलात, OTP येईल, इथं OTP टाकायचा आहे. हा माझा OTP आला आहे, OTP टाकायचा आहे. मला OTP टाकून पेस्ट व्हेरीफाय, OTP आला. बघा, ॲप ओपन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग बॅक करतो. बघा, इथं आहे हाय रिवॉर्ड दिसते ना, इथे बघा कोपऱ्यात कोणात आहे व्ह्यू ऑल, इथे टच करा. हाय रिवॉर्डमध्ये व्ह्यू ऑल, इथं तिथं टच करा, व्ह्यू ऑल आला टच. हे बघा किती किती ऑफर आहे. पहिला बघा, पहिलाच ऑफर 50 रुपयांचा आहे. बघा सांगतो कसं काय ते. बघा, register on to the Zupee Gold app, add about 30 rupees in the wallet, get a flat reward 50 rupees. तुम्ही ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये फक्त तुम्ही 30 रुपये टाकायचे आहेत, याच्यानंतर तुम्हाला 50 रुपये भेटतील, 50 रुपये. बघा, ते भेटल्यानंतर तुम्ही ते गेम खेळू शकता, पैसे कमवू शकता. नसले तर तुम्ही पैसे वापस तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये विड्रॉ करू शकता. बघा किती सोपा ॲप आहे.
अजून दाखवतो जास्ती पैशावाला, तुम्ही जास्ती इथं अर्न करू शकता. हा बघा, खाली अँगल वन किती आहेत? 250 रुपये, 250 रुपीज. बघा किती आहे इथं. Register on the app, verify mobile number with OTP, open demat account by submitting valid details, get a flat reward of ₹250. बघा आता काय, रजिस्टर करून तो मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे आणि डीमॅट अकाउंट खोलायचं आहे. तो फ्रीमध्ये खोलला जातो. हे झाल्यानंतर तुम्हाला इथं 250 रुपये भेटले, 250 रुपये. बघा, फक्त ॲप ओपन करून रजिस्टर करायचं आहे. किती सोपं आहे. तुम्ही वापरून नक्की बघा. बघा खाली बघा ऑफर. आता तुम्हाला दाखवतो खाली मोठी ऑफर्स. आता तुम्हाला दाखवतो छोटे ऑफर दाखवतो. हे बघा, क्विक रिवॉर्ड ऑफर्स. हा बघा, 5 रुपयांचा आहे. हां, हे असे रिवॉर्ड आहेत ना, तुम्हाला लगेच भेटतील. हे बघा काय, register on the app, get a flat reward 5 rupees. बस 5 रुपये फक्त रजिस्टर करायचं आहे बस. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला लगेच 5 रुपये भेटतील. एवढा सिम्पल ॲप आहे हा. बघा, आता तुम्हाला दाखवतो तुम्ही पैसे विड्रॉल कसे कराल. हे बघा, हे कोण्या झालं गेल्यानंतर बघा, आता माझ्याकडे काहीच पैसे नाही दाखवायला, असते दाखवलं असतं कसे विड्रॉल करायचे ते. बघा, रेडीम रिवॉर्ड आणि इथं UPIचं ऑप्शन नाही आला आहे. पैसे असतं तर आला असता. तुम्ही करणार, तुमचे पैसे भेटले की तुम्ही विड्रॉ करू शकता तुमच्या बँकमध्ये UPIवरनं तुम्ही करू शकता. तर आपण बघूया की रेफरल अँड अर्नवरनं तुम्ही कसे पैसे कमवू शकता. रेफरल अँड अर्न, तुमच्याकडे व्हॉट्सअप तर आहे. व्हॉट्सअपवरनं तुम्ही व्हॉट्सअप घेतल्यानंतर तुमचे मित्र तर असतील, त्यांना ही लिंक शेअर करायची. लिंक शेअर केल्यानंतर हा तुमचा कोणता मित्र ॲप डाउनलोड करेल आणि तुम्हाला पैसे भेटतील. किती बघा, you can earn maximum of 160 daily by referral, 160 रुपये.